योगेशचा फोटो.
हे बघा, बलून चांगले आहेत.
ते कोण आहे माय? बलून. बाबूचा पहिले बड्डे खूप जोरात केलता.
आणि इथं बघा कोणते बनवलं आहे.
बलून. अरे लय डेकोरेशन लय भारी केलतं पहिल्या बड्डेचं तुझ्या.
पण मला असा केक पाहिजे. हे बघा, हे बघा, हे बघा, हे असा केक पाहिजे.
बरं ठीक आहे, तसा लय भारी केक घेतला होता डॅडीनं, लय भारी. असं उलट केलंस तू, असं असं कर ना.
मम्मा, मम्मा, मला असं, मम्मा मला हे मम्मा मला हे असं केक पाहिजे.
ठेवायला जागा नाही रे, काय करणार फोटो लावायला. हो रे बाळा, आपण तसाच केक आणू आता तुझ्या बड्डेला, पाचव्या बड्डेला मा. ओके.
आता हे वाला बघा.
अरे बापरे, हे काय रे? हे मम्माचा आणि डॅडीचा है ना?
हे इथे का उघडून लावले बघा, फुलं लावलेत बघा,
फुलं फुलं नाही, ते डोहाळे जेवणाचं आहे. काय ते सांग बरं.
फुलं.
फुलं,
हा, ते मला दिसायले.
ते फुलं दिसायलेत बाबूला.
आणि हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा.
ते बाबूच्या पहिल्या बड्डेचे लय भारी आम्ही फोटो काढून ठेवलेत, लय भारी लय.
झाड मम्मा एवढी छोटी होती, असं असं झालंय बघा.
आता अशी झाली मम्मा, एवढी छोटी होती है ना बाय.
हा
2017चा फोटो आहे बाय हे.
हा,
2017ला मम्मा अशी होती.
हे बघ मम्मा,
आणि आता केवढी झाली रे?
आता मोठी झाली.
आता मोठी झाली, बारीक होईना ना.
हा, आता बारीक होय मम्मा, आता बारीक होय मम्मा, बारीक
अरे डॉक्युमेंट काढून बसले तर ते. हो मामी, आता बारीक व्हायले ना, माझा बाबू बारीक व्हाय म्हणाले म्हणून मी बारीक व्हायले. ते कोण आहे हे?
छोटे होय पण मम्मा, छोटे होय.
बरं मी छोटी होते. हा, हे कोण आहे रे? हे फोटो कोणाचा आहे?
हे गौतम बुद्धाच आहे.
गौतम बुद्धाचा आहे.
हा,
हा, हे बघा, हे बाबू ना फर्स्ट टाइम, बाबू 1.5 वर्षाचा होता तेव्हा आम्ही याला गेलतो. कुठे रे बाळा?
गौतम बुद्धाला
गौतम बुद्धाला नाही, दादरला चैत्यभूमीला गेलतो. मग बाबू म्हणलेला मम्मा हा फोटो त्यांनी हात लावलेला, म्हणून आम्ही हा फोटो घेतलेला. अजून काय दाखव?
हे पेपर मी दाखवतो, थांबा, हे झालं.
पेपरमध्ये दाखवतो, थांबा. हे बघा कसे डॉक्युमेंट काढून बसलेत.
हे बघा.
हा, इथं इथं ठेव.
अरे कसं करायचं मम्मा, कसं ठेवायचं? हे बघा,
हा, हे बघा बाबूचे फोटो बघा बड्डेचे, है ना. अरे मोठा अल्बम काढ ना, छोटा कोण काढला? ते बघा फोटोला भारी काढले त्याच्या मी.
मला बी हे असं केक, असे मला बी खुर्ची खुर्ची
अरे तुला ती गिफ्ट मध्ये दिलेली डॅडीच्या फ्रेंडनी ही खुर्ची.
मग मला मला तशी कोणची पाहिजे.
हो, म्हणून मग लगेच एक फोटो काढला त्याच्यावर. म्हणजे त्यांनी फोटो काढून घेतला मग कॅमेरामॅन.
मला बी असा केक पाहिजे मम्मा.
बरं घेऊता तसा केक तुला पण घेऊता. ओके.
हे बघ मम्मा,
हे किती खतरनाक आहे बघ, है की नाही?
हे खतरनाकच आहे.
हा.
हे बघ,
अरे बापरे, बघ कसले फोटो आहेत भारी भारी.
हे बघ,
हे आपल्या काकाने ड्रेस घेतलेला आहे तुला. आईने, आईने, सॉरी आईने, मोठ्या आईने.
हे बघ,
थोडा सुद्धा लढला नव्हता की बड्डेला बाबू.
हे बघ, हे बघ मला हे बी केक पाहिजे आणि हे बी केक पाहिजे.
सगळे किती पब्लिक होती बापरे. पण थोडा सुद्धा नाही रडला, थोडा सुद्धा.
आणि हे बघ मग
बापरे, हे बघा
हा घाण केले चांगले.
सगळे हात घाण केले हे ना बाबू.
हा हे बघ
ही साडी मी घेतली होती 5000ची साडी, एकदा सुद्धा नाही घातली, फक्त बड्डेच्या दिवशी घातली.
मम्मा, मला असा केक पाहिजे.
हो बाबू तसा. अरे तुला 2-3 केक आलते बाळा बड्डेला.
मला हे असा केक पाहिजे.
हो तसंच घेऊता. ओके.
हे हे का हे गळ्यातलं काय बघा.
हे गळ्यातली तुला गिफ्ट आलेली बाळा बड्डेला, चैन चैन.
मला बी असं मला बी चेन पाहिजे तशी.
मग तिथेच घातली.
मला बी तशी पाहिजे.
बरं आपण बी घेऊ ता.
आपण
तुला बड्डेला गिफ्ट आलेली आहे बाळा ही चेन.
आणि हे बघ,
कोण आहे रे ते?
आणि मला केक पाहिजे.
केक पाहिजे. ओके. हे आपल्या काकाने ड्रेस घेतलेला आहे, औरंगाबादच्या काकाने घेतलेला आहे ड्रेस तुला.
काकांनी नाही ना. हा
हे माऊनी, आपलं मोठ्या आईनी.
आणि हे बघ, हे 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 बघ,
आपला ड्रेस तर घातलाच नाही बड्डेच्या दिवशी. हे बघ हा वेगळाच ड्रेस आहे. हे आपल्या आईनी घेतलेला आहे.
हे बघ आईने घेतलेला.
कोडगावच्या आईनी.
आणि हे बघ,
हा ड्रेस भरपूर त्याला ड्रेस आले आणि सगळ्यांनी ड्रेस घातले होते त्याला, सगळ्यांनी बघा.
आणि हे बघ, हे बघ तू.
आतू आतू नाही माही माय आहे आपली मुंबईची.
हा
हे बघ आई बाबा.
आई नाही, माय आहे.
बरं हाकतो हाकतो.
हा
माझे आई बाबा रे, हे माझे पप्पा आणि ही माझी आई.
आणि हे माझे नवरी.
हे माऊचे आई वडील. हे बघ बघ डॅडी, मम्मा आणि सासूबाई.
आणि हे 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 माझे चांगले चांगले
हे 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 सगळी आमची फॅमिली हे ना.
नाही, माझी फॅमिली आहे, तुझी नाही.
बरं तुझी तुझी बरं तुझी.
हे हे कोण कोणता बर्थडे सांग ना मम्मा.
ते डॅडी आहेत मा. हे बघा.
कोणता बर्थडे झाला हे असं सांग.
पहिला फर्स्ट बर्थडे.
आणि हे असं बर्थडे, बर्थडे असं.
बड्डे, बड्डे, हा. हे माझ्या माहेरचे इथे बसले होते.
असं बर्थडे. आणि हे बघ, तान तान.
तान तान तान, आम्ही तिघी बहिणी.
हे बघ, सगळे आले माझ्या बर्थडेला. हे बघ.
हा, सगळे आले बाबूच्या बड्डेला आले बापले, है ना? हे कोण आहे रे?
हे माझं, हे दोन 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 माझे दादा आहे.
खरं का?
हा. आणि मला आई हे दोघांनी जवळ घेतलं.
हा, आईनी आणि बाबांनी ना. हा, काकाचे आई वडील आहेत ते.
हे बघ.
हे कोण आहे?
हे माझे दोन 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 दादा आहे.
हा, आणि हे कोण आहे?
हे मी, हे डॅडी माझे आहे.
आणि माझे?
तुझे बी आहे.
माझे बी आहेत ना. हे कोण आहे?
हे सगळे माझे आहे.
तुझे आहेत सगळे?
हा.
अरे बापरे.
हे बघा, हे बघ.
ते कोण आहेत?
तू मम्मा.
हा.
तू आहे बघ.
हो रे, मी आहे रे ही. आणि हे?
आणि हे माऊ आहे.
आणि हे?
हे अक्का आहे.
हो का? किती गोड सांगते ग.
हे बघा, माझे डॅडी आणि तू मला तुम्ही जवळ घेतलं.
हा.
हे बघ.
ते कोण आहे?
डॅडीने हळद चित्त लावलेली.
हळद नाही रे, केक लावला होता. डॅडीनं काय लक्ष दिलं नाही, तसेच फोटो काढले.
नाही.
हो रे, निघत नाही ते फोटो मधला आहे.
हे बघ.
माझ्याकडे आलं की रागात राहते ते लई.
आणि हे बघ.
हे कोण आहे? मम्मा आणि ही आजी है ना?
हे दोघे, हे माझी आई आजी आहे. आणि हे माझी आजी आहे. हे माझे माऊ आहे आणि हे माझे अक्का आहे.
ही कोण आहे? मम्मा खात बसली बघा. जेवण लय भारी होतं ना बाबा तुझ्या बड्डेला?
हा.
काय काय होतं रे?
चांगलं होतं.
सगळं होतं, लय भारी जेवण होतं.
हे बघ.
गुलाबजामुन, रसगुल्ले, बालुशाही है ना रा?
आणि हे बघ.
आणि दोन दोन अल्बम आहेत बाळा, असे दोन आहेत. एक पूर्ण डेकोरेशनचा आहे आणि एक सगळे फॅमिलीचा.
हे बघ, हे बघ. हातात हे घेतलेलं आहे.
लय गिफ्ट आलेले बाबूला आहे ना हो? एक घर भरलेलं गिफ्ट.
आता झालं, संपलं.
संपलं आता. दोन अल्बम आहेत, दोन.
चांगला अल्बम आहे.
दोन दोन आहेत, दोन. जाऊ दे आता, चला तर बाबूचा अल्बम, बड्डेचा अल्बम आहे हा.
हे बघा, हे बघा.
ते मग मला काय पैसे भेटले बी नाही.